नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज बनवूया पालक आणि शेपूची मिक्स अशी सुकी भाजी. यासाठी इथे पालक आणि शेपू या दोन्ही भाज्या निवडून घेतलेल्या आहेत, त्यांना धुवून चिरून घेऊया. तर अशी ही भाजी मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेली आहे. आपण या भाजीला फोडणी देऊया. फोडणीकरिता आपण तेल चांगले तापवून घेऊया आणि त्यामध्ये प्रथम जिरे आणि नंतर लसूण मिरचीचा ठेचा टाकून परतवून घेऊया. आता हे परतून झाल्यावर यामध्ये आपण चिरून ठेवलेली पालक आणि शेपूची भाजी टाकून मिसळून घेऊया. आता यामध्ये साधारण 10 मिनिटे भिजवलेली मुगाची डाळ टाकूया आणि हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊया. आता या भाजीमध्ये मीठ आपल्याला सर्वात शेवटी घालायचं आहे. त्याचं कारण म्हणजे भाजी काळपट पडू नये किंवा तिला अतिरिक्त पाणी सुटू नये आणि काही वेळासाठी तिला झाकण लावून शिजण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला या भाजीला वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे. तर काही वेळानंतर पाहिल्यावर इथे तुम्ही बघू शकता भाजी पूर्णपणे शिजते आणि त्याला आता जे पाणी सुटलेलं आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं. तसंच यामध्ये मीठ देखील टाकायचं आहे. तसेच या भाजीची चव अजूनच वाढावी म्हणून आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घालून ते देखील परतवून घ्यायचं आहे. अशी आपली ही शेपू आणि पालकची मिक्स भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.